नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असा हा व्हिडिओ आहे. पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यापूर्वी सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ पहा. यामध्ये आपण पोलीस भरतीचा जी सर्व पदं आहेत त्या सर्व पदांसाठी आवश्यक पात्रता, आवश्यक कागदपत्रे, परीक्षा पद्धती, अभ्यासक्रम याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की <clears throat> आत्ताची जी भरती आहे ही पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती 2023. तर ही संपूर्ण भरती प्रक्रिया जी आहे ही कशी होणार आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती या सर्वसाधारण सूचनांमध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की तुम्हाला जे अर्ज भरावयाचे आहेत यासाठी जी वेबसाईट जी आहे ही www.policerecruitment2024.mahait.org आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज भरायचे आहेत त्यासाठी जी वेबसाईट आहे www.policerecruitment2024.mahait.org, यावर तुम्हाला <clears throat> जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाचे आहेत किंवा या परीक्षेची माहिती मिळेल. त्याचबरोबर परीक्षेची संपूर्ण माहिती ही mahapolice.gov.in या वेबसाईटवर देखील मिळेल. तर ह्या वेबसाईट प्रत्येकाने नोट डाऊन करायच्या आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी www.policerecruitment2024.mahait.org ही महत्त्वाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज भरावयाचे आहेत. अर्ज भरण्याची प्रक्रिया आजपासून सुरू झालेली आहे. 31 मार्च 2024 पर्यंत तुम्ही हे अर्ज भरू शकता. याच्या पुढच्या याच्यामध्ये या परीक्षेसाठी असणारं जे शुल्क आहे हे शुल्क देण्यात आलेलं आहे. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह शिपाई ह्या सर्व पदांसाठी खुल्या प्रवर्गाला ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना 450 रुपये <clears throat> परीक्षा शुल्क आहे आणि मागास प्रवर्गाला 350 रुपये परीक्षा शुल्क आहे. अर्थातच हे परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल असणार आहे. त्याच्यानंतर सर्वसाधारण सूचनांच्यामध्ये या ठिकाणी निवड यादी कशी तयार केली जाईल, त्याच्यानंतर या ठिकाणी रिक्त पदं जे आहेत मागील अनुशेष विचारात घेऊन भरलेले आहेत. जे विद्यार्थी भरती होतील त्या विद्यार्थ्यांना शासनाची Maharashtra_Police नियमावली 1999 आणि पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व घटक प्रमुखांनी वेळोवेळी विहित केलेली कर्तव्य पार पाडावी लागतील हे सांगितलेले आहे. आपल्यासाठी महत्त्वाचा पुढचा मुद्दा आहे आवश्यक प्रमाणपत्रे. आवश्यक प्रमाणपत्रामध्ये पहिलं <clears throat> या ठिकाणी SSC आणि HSC उत्तीर्ण प्रमाणपत्र, 10वी 12वीचं जे तुम्ही पासिंग सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जन्मदाखला, बर्थ सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, डोमेसाईल सर्टिफिकेट, त्याच्यानंतर <clears throat> जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी, त्याच्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, जे MSIT किंवा जे शासनाचे शासनमान्य जे कोर्सेस आहेत त्याचं जे प्रमाणपत्र जे आहे हे प्रमाणपत्र, त्याच्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल. आता इथपर्यंतचे जे पहिले 6 कागदपत्र आहेत ही सर्वसामान्य उमेदवारांसाठी अत्यावश्यक आहेत. सर्वसामान्य उमेदवारांच्याकडे ही कागदपत्र असलीच पाहिजेत, त्यांच्यासाठी ही अत्यावश्यक अशी आहेत. त्याच्यानंतर खेळाडूंसाठी त्यांची जी कागदपत्र आहेत ती प्रमाणपत्र जी आहेत ही पडताळणी अहवाल किंवा पडताळणीसाठी सादर केलेली पोचपावती हे तुमच्याजवळ असलं पाहिजे. म्हणजे त्या स्पोर्ट्स सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन झालेलं असलं पाहिजे किंवा व्हेरिफिकेशनसाठी सादर केलेली स्पोर्ट्स सर्टिफिकेट्स त्या ठिकाणी असली पाहिजेत. त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र जे आहे आपल्याला माहिती आहे की विमुक्त जाती अ, ब ज ब, भ ज क, भ ज ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास वर्ग, त्याच्यानंतर SEBC, EWS या प्रवर्गातील पुरुष किंवा महिला उमेदवारांना जर आरक्षित जागेवर दावा करायचा असेल तर त्यांच्याजवळ नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. माजी सैनिकासाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दल म्हणजेच होमगार्डचे जे विद्यार्थी आहेत त्यांना आवश्यक असले प्रमाणपत्र म्हणजे जाहिरात दिनांकास त्यांचं कमीत कमी 1095 दिवस जे काम आहे हे पूर्ण असलेलं प्रमाणपत्र. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, <clears throat> police पाल्य, अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र, NCC प्रमाणपत्र यासारखी आवश्यक कागदपत्र आपल्याजवळ असणं गरजेचं आहे. तर अर्ज भरण्यापूर्वी या गोष्टींच्याकडे सर्वांनी लक्ष देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढच्या भागामध्ये आपण पाहू शकतो की या ठिकाणी तुम्हाला पोलीस शिपाई गट क यामध्ये कोणकोणत्या विभागात भरती होणार आहे त्याची यादी दिलेली आहे. पोलीस शिपाई गट क यामध्ये पोलीस शिपाई गट क आणि लोहमार्ग पोलीस दलातील पोलीस शिपाई यांच्यासाठी जी भरती प्रक्रिया घेतली जाणार आहे ती ह्या 45 विभागामध्ये घेतली जाणार आहे. त्यामध्ये आपण पाहू शकतो की ही 11 आयुक्तालय आहेत. बृहन्मुंबई, ठाणे, पिंपरी चिंचवड, मीरा भाईंदर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, अमरावती, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर आणि लोहमार्ग या 11 आयुक्तालयामध्ये आणि त्याच्यानंतर उरलेल्या जिल्ह्यांच्यामध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. तर अशा पद्धतीने एकूण 46 विभागामध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी सेवा प्रवेश नियमांच्या बद्दल आहे. सेवा प्रवेश नियम जे आहेत हे सेवा प्रवेश नियम <clears throat> Maharashtra राज्यातील पोलीस शिपाई या पदासाठी असणारे जे सेवा प्रवेश नियम आहेत हे सर्वांना लागू होतील. या नियमांसाठी <clears throat> Maharashtra_Police दलातील पोलीस शिपाई पदांसाठी Maharashtra_Police शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 आणि त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणांसह वर नमूद केलेले सेवा प्रवेश नियम सुधारणांसह www.policerecruitment2024.mahit.org आणि पोलीस खात्याच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत हे सांगितलेलं आहे. आपण पोलीस खात्यामध्ये जाणार आहोत तर त्याचे सेवा प्रवेश नियम काय आहेत हे आपण एकदा वाचून घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो वयोमर्यादेचा. आता हा जो वयोमर्यादेचा मुद्दा आहे <clears throat> यामध्ये ज्या विद्यार्थ्यांचं वय किमान 18 वर्ष, पण हे वय मोजण्याची तारीख कोणती आहे, 31 मार्च 2024ला तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, म्हणजे तुम्हाला 18 वर्ष पूर्ण झालेली असली पाहिजेत आणि कमाल वयोमर्यादा 28 वर्ष, तुमचं वय 28 वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. 18 वर्ष ते 28 वर्ष जे वय असेल हे खुल्या प्रवर्गासाठी. मागास प्रवर्गासाठी हे 18 ते 33 वर्ष आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी 18 ते 45 वर्ष आहे आणि त्याचबरोबर भूकंपग्रस्तांसाठी सुद्धा ते 18 ते 45 वर्ष आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक उमेदवारांसाठी 18 वर्ष आणि उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवा इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतकं राहील. त्याच्यानंतर पदवीधर, पदविकाधारक, अंशकालीन उमेदवार यांना 18 वर्ष 55 वर्ष आहे. अनाथांसाठी 18 वर्ष 33 वर्ष वयोमर्यादा आहे. त्याच्यानंतर समांतर आरक्षणात येणारे जे उमेदवार आहेत त्याच्यामध्ये महिला उमेदवार असतील तर त्यांना 28 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी आणि 33 वर्ष मागास प्रवर्गासाठी. पण खेळाडू स्पोर्ट्स कोट्यामधले जर उमेदवार असतील तर त्यांना खुल्या वर्गासाठी 33 वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी 38 वर्ष आहे. पोलीस पाल्यांसाठी 28 33 वर्ष आहे. गृहरक्षक होमगार्डसाठी 28 33 वर्ष आहे. माजी सैनिकावर अवलंबून असणारे जे आहेत त्यांच्यासाठी 28 अधिक 3 म्हणजे 31 वर्ष आणि 36 वर्षाची वयोमर्यादा आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे शैक्षणिक अर्हतेबद्दलचा. याच्याबद्दल एक बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक संभ्रम असतात, तर त्या विद्यार्थ्यांनी हे व्यवस्थित वाचून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा क्रायटेरिया जो आहे पोलीस शिपाई आणि पोलीस रेल्वे शिपाई या दोन पदांसाठी, तर तुम्ही इयत्ता 12वी उत्तीर्ण असला पाहिजे किंवा 12वी उत्तीर्ण असल्याबरोबर 12वी समकक्ष परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. समकक्ष याचा अर्थ काय, तर ज्याप्रमाणे HSC बोर्डाची 12वीची परीक्षा होते त्याप्रमाणे CBSE किंवा अन्य बोर्डांच्या ज्या 12वीच्या परीक्षा आहेत, राष्ट्रीय मुक्त विद्यालय असेल किंवा त्याचबरोबर सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा असेल, CBSE असेल, या परीक्षामधून तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर ते समकक्ष मानलं जाईल. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना ही शंका असते, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून ज्या विद्यार्थ्यांनी 12वीची प्रवेश परीक्षा किंवा पूर्व परीक्षा दिलेली आहे आणि FY SY TY पूर्ण केले आहे, म्हणजे असे विद्यार्थी की जे 12वीत नापास होते, 12वी त्यांना क्लिअर करता नाही आली पण त्यांनी ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्यासाठी ते काय करतात, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची परीक्षा देतात. अशा विद्यार्थ्यांसाठी 12वी पूर्व परीक्षा आणि त्याच्यानंतर किमान फर्स्ट इयरची परीक्षा क्लिअर असणं गरजेचं आहे. फर्स्ट इयर किंवा तुमची डिग्री असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता, पण किमान फर्स्ट इयरची परीक्षा तुम्ही क्लिअर असणं गरजेचं आहे. तर तुम्ही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून पूर्व परीक्षा दिली असेल, म्हणजे तुम्ही 12वी नापास असाल आणि त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन केलं असेल तरी सुद्धा तुम्ही पोलीस भरतीला उभे राहू शकता. त्याच्यानंतर विद्यापीठे, मानवी विद्यापीठे, ऐच्छिक मान्य शैक्षणिक संस्थांनी प्रदान केलेल्या पदविका. पदविका याचा अर्थ डिप्लोमा होल्डर्स जे आहेत ह्या डिप्लोमा होल्डर्सला सुद्धा याच्यासाठी तुम्ही इथे शासन निर्णय दिलेले आहेत, हे शासन निर्णय सुद्धा परत सविस्तर वाचू शकता, तर ते या परीक्षेसाठी पात्र आहेत. त्याच्यानंतर ज्यांनी ITI म्हणजे व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाने 2 वर्ष कालावधीच्या अभ्यासक्रमांना उच्च शिक्षणासाठी 2 स्तराची क्षमता निश्चित केलेले जे प्रमाणपत्र आहेत ते असेल तरी सुद्धा तुम्ही परीक्षा देऊ शकता. Diploma in mechanical engineering, mechanical आहे ते मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे विद्यार्थी सुद्धा या परीक्षेसाठी पात्र असतील. त्याच्यानंतर माजी सैनिकांसाठी जर 15 वर्ष तुम्ही सैनिकी शिक्षण पूर्ण केलेलं असेल तर इयत्ता 10वी उत्तीर्ण किंवा IASC Indian Army special certificate प्रमाणपत्र व 15 वर्ष सैनिकी सेवा पूर्ण नसल्याच्या बाबतीत इयत्ता 12वी परीक्षा उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नक्षलग्रस्त भागासाठी विशेष तरतूद आहे. जर समजा तुम्ही नक्षलग्रस्त भागातील अनुसूचित जमातीचे उमेदवार असाल किंवा नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात अथवा नक्षलविरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर जखमी झालेला पोलीस बातमीदार किंवा पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांची मुलं असाल तर असे विद्यार्थी 7वी उत्तीर्ण असतील तरी सुद्धा या परीक्षेचे फॉर्म भरू शकतात. त्याच्यानंतर पुढे आहे शारीरिक पात्रता. शारीरिक पात्रता जी आहे ही महिला उमेदवारांकरिता उंची जी आहे ही 155 पेक्षा कमी नसावी आणि <clears throat> पुरुष उमेदवारांसाठी 165 पेक्षा कमी नसावी. म्हणजे 155 सेंटीमीटरपेक्षा तुमची उंची महिलांसाठी जास्त असली पाहिजे, पुरुष उमेदवारांसाठी 165 सेमीपेक्षा जास्त असली पाहिजे. त्यानंतर तृतीयपंथी जे ट्रान्सजेंडर उमेदवार आहेत त्यांच्यासाठी जर समजा त्यांची स्वतःची लिंग ओळख महिला अशी असेल तर 155 सेमी, स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी असेल तर 165 सेमीपेक्षा ही उंची कमी नसावी. त्याच्यानंतर छाती जी आहे, छातीची अट ही पुरुष उमेदवारांच्या करिता आहे. न फुगवता किमान 79 सेंटीमीटर, कमाल 5 सेंटीमीटर ती छाती फुगवता आली पाहिजे. त्याच्यानंतर याच्यामध्ये काही भागांना सूट दिलेली आहे, तर त्याच्यामध्ये नक्षलग्रस्त भागातले जे रहिवासी आहेत किंवा अनुसूचित जमातीचे उमेदवार किंवा नक्षलवाद्याच्या हल्ल्यात किंवा नक्षलविरोधी कारवाईत मृत अथवा गंभीर झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलांसाठी उंचीमध्ये 4 सेंटीमीटर महिलांसाठी आणि पुरुष उमेदवारांसाठी सूट असेल. म्हणजे महिला उमेदवारांसाठी जे 155 सेंटीमीटर आहे ते 151 सेंटीमीटर असणारे उमेदवार सुद्धा अर्ज भरू शकतात. पुरुष उमेदवारांसाठी 165 ऐवजी 161 सेंटीमीटर उंची असणारे, छातीच्या मोजमापाची आवश्यकता नाही, म्हणजे तिथे 79, 84 वगैरे फुगून वगैरे अशी आवश्यकता नाही. त्याच्यानंतर Maharashtra_Police शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 नियम 3चा उपखंड क नुसार विहित केलेल्या शारीरिक पात्रता शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील उमेदवारांच्या बाबतीत वरीलप्रमाणे शिथिल करण्यात येतील. म्हणजे ह्या आणि हे शिथिल करण्याचे अधिकार जे आहेत ते अप्पर police महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना राहतील. खेळाडू उमेदवारांसाठी उंचीमध्ये सूट आहे 2.5 सेंटीमीटर, म्हणजेच 152.5 सेंटीमीटर महिलांसाठी, 162.5 सेंटीमीटर पुरुष उमेदवारांसाठी असेल. police दलातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांबाबत police दलातील बेपत्ता कर्मचारी किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्रमाणपत्रानुसार ज्यांना वैद्यकीय कारणास्तव सेवानिवृत्त करण्यात आले आहे अशा कर्मचाऱ्यांच्या एकाच पात्र नातेवाईकास police दलातील भरतीसाठी जी सूट देण्यात आलेली आहे यामध्ये ती अर्थातच एकाच पाल्यास ती घेता येईल. त्याच्यामध्ये उंचीमध्ये पुरुषांना आणि महिलांना 2.5 सेंटीमीटरची सूट असेल आणि पुरुष उमेदवारांना छातीमध्ये 2.5 सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून 1.5 सेंटीमीटरची सूट असेल तर ही सूट आहे. अन्य अर्हतामध्ये पहिलं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, police शिपाई सेवा प्रवेश नियमानुसार police शिपाई पदाच्या भरतीमध्ये police शिपाई पदाकरता अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्याकडे मोटार वाहन अधिनियम 1988 मधील कलम 2(1) नुसार हलकी वाहने चालवण्याचा म्हणजे लाईट मोटर व्हेकल चालवण्याचा परवाना असणं आवश्यक आहे. पण जर हा परवाना तुम्ही धारण केला नसेल तर तुम्ही सेवेत लागल्यानंतर, तुमची नियुक्ती झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुमच्या आस्थापनेला हा परवाना तुम्हाला सादर करावा लागतो. 2 वर्षाच्या आत जर तुम्ही हा परवाना सादर केला नाही तर तुमची निवड रद्द होऊ शकते. म्हणजे आत्ता तुमच्याकडे लायसन नसेल तरी सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता, पण भरती झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला ते लायसन काढून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये संगणक हाताळणीबाबतचे जे प्रमाणपत्र आहे हा एक मुद्दा सर्वांनी विचारात घ्या. Maharashtra_Police शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 मधील नियम 12 नंतर नव्याने नियम 13 संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे हा जो अंतर्भूत करण्यात आला आहे, त्यामुळे police शिपाई पदावरील नियुक्तीसाठी आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवाराने शासनाच्या माहिती व तंत्रज्ञान संचालनालयाकडून वेळोवेळी विहित करण्यात येणारे संगणक हाताळणीबाबतचे प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक आहे. तर हे संगणक हाताळणीबाबतचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे अर्ज भरण्यापूर्वी. त्याच्यानंतर इथे दुसरा एक मुद्दा तुम्ही पाहू शकता की MSCIT जे सर्टिफिकेट जे आहेत म्हणजेच ते सुद्धा असणं आवश्यक आहे आणि हे संगणक हाताळणीबाबतचं प्रमाणपत्र. आता यामध्ये अर्ज भरताना ते तुमच्या नेमकं लक्षात येईल की MSCITचं सर्टिफिकेट जे आहे हे संगणक हाताळणीचं प्रमाणपत्र म्हणून ग्राह्य धरलं जाऊ शकतं का, हे अर्ज भरत असताना तुमच्या त्या बाबी लक्षात येतील. त्याच्यानंतर <clears throat> पुढचा जो मुद्दा आहे तो गडचिरोली जिल्ह्याकरिता शासन गृह विभाग आदेश दिनांक 23/8/2008 नुसार गडचिरोली जिल्ह्यातील पोलीस भरतीमध्ये आवेदन सादर करणाऱ्या उमेदवाराला अतिरिक्त 100 गुणांची गोंडी आणि माडिया भाषेची लेखी चाचणी परीक्षा द्यावी लागेल. हा महत्त्वाचा मुद्दा इथे. जर समजा गडचिरोली विभागातून तुम्ही फॉर्म भरत असाल तर त्या ठिकाणची गोंडी आणि माडिया या दोन भाषेची लेखी चाचणी परीक्षा द्यावी लागेल. गडचिरोली जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या उमेदवारांना गडचिरोली जिल्हा पोलीस भरतीमध्ये भाग घेता येईल. सदर उमेदवारांचा प्रचलित नियमानुसार संबंधित तहसीलदार यांनी दिलेला वास्तव्याचा दाखला रेसिडेन्शियल सर्टिफिकेट जोडणे आवश्यक आहे. असे उमेदवार गडचिरोली जिल्ह्याच्या बाहेरील बदली पात्र असणार नाहीत. जर गडचिरोलीमध्ये तुमची बदली नियुक्ती झाली तर पुढे बाहेर तुम्हाला बदली करून घेता येणार नाही. त्याच्यानंतर सामान्य शासन प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक प्रशिक्षण 2000 हा शासन निर्णय दिलेला आहे. या निर्णयानुसार संगणक अर्हता त्याच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणं आवश्यक राहील. म्हणजे जर समजा तुमच्याकडे MSIT certificate वगैरे आता नसेल तरी सुद्धा 2 वर्षाच्या आत तुम्ही ते सादर करू शकता. त्याच्यानंतर ह्यामध्ये जे संगणकाची माहिती आहे याचं जे सर्टिफिकेट आहे ही 86 प्रमाणपत्र आहेत. या शासन निर्णयावर जाऊन तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता. ह्या 86 कोर्सेसपैकी कुठलाही कोर्स केला तरी सुद्धा ते प्रमाणपत्र पात्रताधारक ठरलं जाईल. त्याच्यानंतर मराठी व हिंदी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. माध्यमिक शालांत परीक्षेत मराठी किंवा हिंदी विषयाची समावेश नसल्यास निवड झालेल्या उमेदवारांना पुन्हा मराठी आणि हिंदी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढे सामान्य प्रशासन विभाग अधिसूचना क्रमांक SRV 2000 प्रकरण क्रमांक याच्यानुसार जे नियम आहेत हे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचे, त्याचे नमुने तुम्हाला वेबसाईटवर सुद्धा मिळतील. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता व इतर सर्व अर्हतेबाबतची प्रमाणपत्रे, कागदपत्र, प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं अनिवार्य आहे. म्हणजे तुम्हाला ज्या वेळेला तुमची नियुक्ती होईल आणि नियुक्तीनंतर जी कागदपत्र पडताळणी होते त्यावेळेला ही प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्या पुढील भागामध्ये नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला शासन नियम जे लागू होतात त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर DCPS किंवा जी पेन्शन स्कीम आहे त्याच्याबद्दलची माहिती आहे आणि त्याच्यानंतर शारीरिक चाचणी परीक्षेची माहिती देण्यात आलेली आहे. शारीरिक चाचणी परीक्षा जी आहे ही इथे आपण पाहू शकतो की Maharashtra_Police शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यामध्ये शासनाने वेळोवेळी सुधारित केलेल्या तरतुदीनुसार पोलीस शिपायाच्या भरती प्रक्रियेत उमेदवारांची खालीलप्रमाणे 50 गुणांची शारीरिक चाचणी घेतली जाईल. तुमची सर्वप्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे. त्यासाठी पुरुष उमेदवारांना 1600 मीटरसाठी 20 गुण असतील, 100 मीटरसाठी 15, गोळाफेकसाठी 1500, एकूण 50 गुण. महिला उमेदवारांसाठी 1600च्या ऐवजी फक्त 800 मीटर धावणं आहे 20 गुणांसाठी आणि त्याच्यानंतर 100 मीटर धावणं 15, गोळाफेक 15 अशी 50 गुणांसाठी आहे. त्याच्यानंतर तृतीयपंथी पुरुष उमेदवार जे आहेत यांच्यासाठी सेम तोच क्रायटेरिया आहे, 1600, 100 आणि गोळाफेक. महिलांसाठी सुद्धा तोच क्रायटेरिया आहे, तृतीयपंथी 800, 100 आणि गोळाफेक अशी एकूण 50 गुणांची तुमची शारीरिक चाचणी परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर लेखी चाचणी परीक्षा जी आहे ही लेखी चाचणी परीक्षा जे विद्यार्थी शारीरिक चाचणीमध्ये 50% गुण मिळवतील, म्हणजेच 50 पैकी किमान 25 गुण मिळवतील, यांच्यातून तुमच्या विभागासाठी तुम्ही ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यासाठी जी पदं आहेत त्या पदाच्या 10 पट उमेदवार हे लेखी परीक्षेला उत्तीर्ण होतील. म्हणजे जर समजा 100 जागा आहेत तर 1000 विद्यार्थी हे लेखी परीक्षेला पात्र ठरतील. म्हणजेच ज्यांना लेखी शारीरिक चाचणी परीक्षेमध्ये 25 पेक्षा जास्त गुण आहेत अशा पहिल्या 1000 विद्यार्थ्यांना, म्हणजेच 1:10 या प्रमाणात विद्यार्थ्यांना त्या पदांच्या अनुषंगाने पदाच्या 10 पट उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी पात्र केलं जाईल. त्याच्यानंतर लेखी परीक्षा जी आहे ही 100 गुणांसाठी आहे, त्याच्यामध्ये देखील किमान 40 गुण मिळणं गरजेचं आहे. आणि लेखी चाचणीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे 100 गुणांचा पेपर असेल, 90 मिनिटं वेळ असेल आणि त्याचा जो अभ्यासक्रम आहे ह्या अभ्यासक्रमामध्ये मराठी, अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता 4 विषयांचा समावेश या अभ्यासक्रमामध्ये दिलेला आहे. अभ्यासक्रम अगदी थोडक्यात दिलेला आहे आणि हा सर्व पदांसाठी आहे. अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण हा अभ्यासक्रम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे जे नियम आहेत हे नियम कुणासाठी आहेत, जे विद्यार्थी पोलीस शिपाई आणि पोलीस रेल्वे शिपाईसाठी अर्ज भरत आहेत. त्याच्यानंतर मग पुढच्या भागांच्यामध्ये पोलीस शिपाई चालक याच्यासाठी काही आवश्यक तरतुदी आहेत त्या दिल्या आहेत. त्यांच्या ज्या जागा आहेत त्या कोणत्या विभागात आहेत त्या विभागांची नावं दिलेली आहेत. त्याच्यानंतर सेवा प्रवेश नियम, ज्या अगोदरचाच भाग जो आहे तोच तसा पुढे आहे. वयोमर्यादा जी आहे ही सुद्धा अगदी याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की वयोमर्यादा जी आहे यामध्ये फक्त किमान वयोमर्यादा जी आहे याच्यामध्ये आपल्याला बदल आढळेल. म्हणजे सर्वांसाठी किमान वयोमर्यादा जी आहे 19 वर्ष आहे. पोलीस शिपाई आणि रेल्वे पोलीस शिपाईसाठी 18 वर्ष होती किमान, आणि कमाल मात्र सर्वांसाठी एकसारखीच आहे. त्यामुळे मागील तरतुदीप्रमाणे शैक्षणिक अर्हता जी आहे याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता सुद्धा अगदी तीच आहे ज्या अगोदरच्या आपण पोलीस शिपाईसाठी बघितली. 12वी उत्तीर्ण असलं पाहिजे. त्याच्यानंतर 12वीच्या समकक्ष परीक्षा CBSE किंवा सिनियर सेकंडरी स्कूल परीक्षा, त्याच्यानंतर डिप्लोमा होल्डर किंवा YCMUमधून तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल आणि प्रवेश परीक्षा किंवा पूर्वपरीक्षा तुम्ही उत्तीर्ण केली असेल तरीसुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता, किंवा पूर्वपरीक्षा उत्तीर्ण झाली आणि प्रथम वर्ष तुमचं क्लिअर आहे तरीसुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. डिप्लोमा होल्डर्स जे आहेत ते अर्ज भरू शकतात. ह्या सगळ्या तरतुदी यांच्यामध्ये अगदी तशाच आहेत. त्याच्यानंतर उंचीच्या बाबतीमध्ये इथे लक्षात येईल की जे चालक पदासाठी महिला उमेदवार आहेत या महिला उमेदवारांना फक्त उंचीची अट बदललेली आहे, 158 सेंटीमीटर आहे आणि पुरुष उमेदवारांसाठी 165 सेंटीमीटर आहे. इकडे ट्रान्सजेंडर उमेदवारांना सुद्धा ज्यांची लिंग ओळख महिला आहे 158 सेंटीमीटर, ज्यांची लिंग ओळख पुरुष आहे त्यांच्यासाठी 165 सेंटीमीटर, छाती न फुगवता 79 सेंटीमीटर पुरुष उमेदवारांसाठी आणि फुगवून तो जो फरक आहे हा 5 सेमीपेक्षा कमी नसावा, म्हणजे कमीत कमी 5 सेंटीमीटर छाती फुगवता आली पाहिजेत. बाकीच्या सूट ज्या आहेत ह्या अगोदरच्या सूट ज्या आहेत आपण पाहिलेल्या त्याप्रमाणे सर्व आहेत किंवा ज्या बाकीच्या तरतुदी ज्या आहेत त्या सर्वांसाठी समान आहेत. त्याच्यानंतर शारीरिक चाचणी जी आहे याच्यामध्ये थोडासा फरक आहे. चालक पदासाठी जी शारीरिक चाचणी आहे त्याच्यामध्ये 1600 मीटर धावणे 30 गुणांसाठी आहे आणि गोळाफेक 20 गुणांसाठी आहे. म्हणजे त्या ठिकाणी 100 मीटर धावणे हा प्रकार नाही. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर 30 गुणांसाठी, गोळाफेक 20 गुणांसाठी. 100 मीटर धावण्याचा प्रकार जो आहे हा या ठिकाणी आपल्याला चालक या पदासाठी दिसत नाहीये. त्याच्यानंतर तृतीयपंथींसाठी सुद्धा पुरुष आणि महिलांप्रमाणेच समान अटी आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी फक्त महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जर तुम्ही चालक या पदासाठी अर्ज भरला असेल तर तुम्हाला शारीरिक चाचणी झाल्यानंतर शारीरिक चाचणीत किमान 50% गुण मिळवून लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी द्यावी लागते आणि याच्यामध्ये दोन्ही चाचण्यामध्ये एकत्रित किमान 40% गुण, म्हणजे हलके वाहन चालवण्यासाठी 25 गुण, जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी जी आहे त्याच्यासाठी 25 गुण, असे एकूण 50 गुणांची पुढे तुमची परीक्षा घेतली जाते. कौशल्य चाचणी ही केवळ एक अर्हता चाचणी आहे. कौशल्य चाचणीतले जे मार्क्स आहेत हे गुणवत्ता यादीमध्ये समाविष्ट होत नाहीत. फक्त ती चाचणी तुम्ही 40% गुण मिळवून, म्हणजे 50 मार्क्स आहेत तर किमान तुम्हाला 20 गुण मिळवणं गरजेचं आहे. 20 गुण मिळवले की तुम्ही ती उत्तीर्ण होता. ह्याचे मार्क्स तुमच्या अंतिम निवड यादीची जी सिलेक्शन लिस्ट असते, मेरिट लिस्ट असते, त्याच्यामध्ये गृहीत धरले जात नाहीत. लेखी चाचणी जी आहे तेच नियम आहेत. शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवार, इथे 50% उमेदवार गुण मिळाले म्हणजे 25 गुण मिळाले पाहिजेत, एकास 10 ह्या प्रमाणात. अगदी बाकीच्या सर्वांच्या प्रमाणेच हे नियम आहेत, त्याच्यामुळे हे आपण पुढे जाऊया. अभ्यासक्रम जो आहे तो फक्त अभ्यासक्रमामध्ये फरक कोणता असणार आहे?
अभ्यासक्रमामध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी, चालू घडामोडी, मराठी व्याकरण हे विषय समान आहेत. फक्त मोटार वाहन चालवणे आणि वाहतुकीबाबतचे नियम याच्यावर देखील तुम्हाला एक साधारणपणे <clears throat> 10 ते 12 प्रश्न त्या प्रश्नपत्रिकेच्या स्वरूपानुसार काही वेळेला 10-12 प्रश्न विचारले जातात, काही वेळेला 20 प्रश्न विचारले जातात. तर हा अभ्यासक्रम त्याच्यामध्ये अधिकचा असेल. त्याच्यानंतर police शिपाई बँड्समन जे आहे, police शिपाई बँड्समनची पदं जी आहेत ही बृहन्मुंबई आयुक्तालय, चंद्रपूर जिल्हा, बुलढाणा जिल्हा, बऱ्याच ठिकाणी यावर्षी तसं म्हटलं तर police शिपाई बँड्समनची जास्त पदं निघालेली आहेत. ठाणे ग्रामीण जिल्हा, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अहमदनगर, लातूर, सातारा आणि नांदेड या जिल्ह्यांच्यामध्ये police शिपाई बँड्समन जे आहे ही पदं आहेत. याच्यामध्ये जे सेवा प्रवेश नियम ते सर्व अगोदरच्या प्रमाणेच आहे. वयोमर्यादा अगदी समान आहे, त्याच्याबद्दल मी चर्चा करत नाही. फक्त याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता जी आहे ही शैक्षणिक अर्हता महिला उमेदवारांसाठी उंची 155 सेंटीमीटर, पुरुष उमेदवारांकरता 155 सेंटीमीटर, अगोदरच्या याच्याप्रमाणेच सर्व तरतुदी आहेत. फक्त शैक्षणिक अर्हता जी आहे ही शैक्षणिक अर्हता किमान 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. बँड्समन या पदासाठी किमान 10वी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. 12वी परीक्षेची अट नाही. किमान 10वी परीक्षा उत्तीर्ण असाल तरी सुद्धा तुम्ही या परीक्षेचे अर्ज भरू शकता. त्याच्यानंतर पुढील भागामध्ये शारीरिक चाचणी आहे. शारीरिक चाचणी अगदी समान आहे जशी ती इतर पदांसाठी आहे त्याप्रमाणे लेखी चाचणी सुद्धा अगदी बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्वांसाठी समान आहेत. सशस्त्र police शिपाईच्या बाबतीमध्ये जी अट आहे ह्याच्यामध्ये SRPFसाठी जी अट आहे राज्य राखीव police दलातल्या पदांसाठी, तर त्या सगळ्या SRPFचे जे अर्ज आहेत ते तुम्हाला 19 विभागामध्ये भरता येतील. इथे ह्याच्यासाठी वयाची अट जी आहे त्याच्यामध्ये फरक आहे. कमाल वयोमर्यादा 18 वर्ष, किमान 18 वर्ष, कमाल 25 वर्ष खुल्या प्रवर्गासाठी, राखीव प्रवर्गासाठी 30 वर्ष. त्याच्यानंतर मग प्रकल्पग्रस्त 45 वर्ष, 45 वर्ष भूकंपग्रस्त, माजी सैनिकांसाठी त्यांच्या नेहमीच्या तरतुदीप्रमाणे, अंशकालीन उमेदवारांना 55 वर्ष आणि अनाथांसाठी 30 वर्ष अशी ही तरतूद आहे. खेळाडू उमेदवारांसाठी परत बाकीचे जे सूट आहेत त्या इतर अगोदरच्या परीक्षांप्रमाणेच. शैक्षणिक अर्हता अगदी police शिपाई आणि police रेल्वे शिपाई याच्याप्रमाणेच आहे. शारीरिक पात्रता मात्र या ठिकाणी थोडीशी वेगळी आहे. शारीरिक पात्रतेमध्ये तुमची उंची ही 168 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. उंची किती असली पाहिजे या ठिकाणी पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात, त्याच्यामुळे उंची जी आहे 168 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि छाती न फुगवता 79 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, म्हणजे 79 ते 84 ही अट आहे. फक्त उंचीची अट जी आहे ही 168 सेंटीमीटर आहे. त्याच्यानंतर सूट जे आहेत ह्या बाकीच्या अगोदरच्या याच्याप्रमाणेच आहेत. अभ्यासक्रम जो आहे तो अगदी समान आहे.
फक्त याची जी शारीरिक चाचणी आहे ही 100 गुणांची होते. 5 किलोमीटर धावणे हे 50 गुणांसाठी आहे. इव्हेंट तेच आहेत, फक्त मार्क्समध्ये इथे 1600 मीटरच्या ऐवजी 5 किलोमीटर धावणे आहे 50 गुणांसाठी, 100 मीटर धावणे 25 गुणांसाठी आणि गोळाफेक 25 गुणांसाठी. अशी 100 गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा होणार आहे. आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षा जी आहे ही 100 गुणांची, याच्यामध्ये अंकगणित, सामान्य ज्ञान जो अभ्यासक्रम बाकीच्या सर्व पदांना आहे त्याचप्रमाणे आहे. त्याच्या पुढे कारागृह शिपाई जो आहे, कारागृह शिपाईसाठी वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता, त्याच्यानंतर अभ्यासक्रम, ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्या सगळ्या बाबी अगदी समान आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो लेखी चाचणी परीक्षेचा अभ्यासक्रम वगैरे अशा पद्धतीने ह्या सगळ्या ज्या तरतुदी आहेत अशा पद्धतीने ही संपूर्ण. त्याच्यानंतर ही काही प्रमाणपत्र तुम्हाला पोलीस शिपाई पदासाठी जे हमीपत्र आहे त्याचा नमुना दिलेला आहे, अर्ज भरताना तुम्हाला लागू शकतो. हे जे नमुने आहेत हे नमुने या शेवटी दिलेले आहेत किंवा हमीपत्र वगैरे हे शेवटी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व नियम आहेत. हे जे <clears throat> ह्या सर्वसाधारण सूचना आहेत ह्या सर्वसाधारण सूचना Omkar Career Academyच्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्हाला वाचायला मिळतील. त्याचबरोबर Omkar Career Academyच्या माध्यमातून जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रशिक्षण उपलब्ध आहे, तर याचासुद्धा तुम्ही अवश्य लाभ घेऊ शकता. याच्यासाठी प्रवेशासाठी ऑनलाईन ऑफलाईन प्रशिक्षणासाठी लेखी आणि मैदानी दोन्ही परीक्षांचं प्रशिक्षण दिलं जातं. यासाठी तुम्ही 9870480875 किंवा 8070903232 या क्रमांकावर संपर्क साधू शकता. पोलीस भरतीच्या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला काही अडचण आली, काही शंका असतील तर अवश्य या क्रमांकावर फोन करा. Omkar Career Academy नेहमी तुमच्या मदतीस तत्पर असेल. सर्व भावी पोलीस खात्यामध्ये जाणाऱ्या पोलीस शिपाई पदावर रुजू होणाऱ्या उमेदवारांना Omkar Career Academyच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.